नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आता उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की प्रिया म्हणत असते प्रिया म्हणत असते सायलीला की तू माझ्या आईच्या आयुष्यातनं कायमची निघून जा. असं बोलल्यानंतर ना दोन मिनटं शांत झालेली सायली ही सगळं तिचं आणि आत्यांबरोबर झालेल्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात. तिला आठवतं की आत्या जेव्हा जेव्हा माझ्यासोबत होत्या तेव्हा मला आईसारखं फील झालं आहे आणि त्या पण माझ्यासोबत खूप जास्त सेफ होत्या. तर सायलीला एक छोट्यातला छोटा क्षण पण आत्याबरोबर घालवलेला आठवत असतो आणि प्रिया फक्त सायलीकडे मागे बघून उभी असते. प्रियाला माहीत असतं की सायली ही इमोशनली इमोशनली खूप बावळट आहे आणि आता त्याच गोष्टीचा फायदा घेऊन आता ती सायलीचा फायदा घेत आहे. तेव्हाच आता तिचं झाले, तिने ठरवलेलं असतं ते सगळं झालेलं असतं, सायलीने ठरवलेलं असतं ओके मी येणार नाही. आणि ही आता खाली येते आणि म्हणते आता तुझी लाडकी लेक सायली आता ह्या घरात येणार नाही, आजपासून तुझा खरा सासूरवास चालू झाला, अशी ती प्रतिमाला बोलत असते, तिचा हात गच्च पकडून आणि एकदम रागात. तेव्हा प्रतिमा तिला घाबरत असते आणि तिला कळतच नसतं की ही नक्की कोण आहे, अशी मुलगी माझी असूच शकत नाही, माझी मुलगी तर खूप छान होते, ही अशी कशी, ही मलाच का अशी धमकवते. तेवढ्यातच तिथे रविराज येतो आणि तो सायलीचा हात धरून घेऊन आलेला असतो आणि म्हणतो की आजपासून जो हा काय माझ्या घराचा तू सायली उंबरा ओलांडला आहेस तो म्हणून लेक म्हणून ओळ ओलांडला आहेस आणि हेच तुझं माहेर आहे, इथून पुढे तू माहेराला इथेच यायचं, जेव्हा कोणाला हे मान्य नसेल ते आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जाऊ शकतात. एवढा क्लिअर आणि स्पष्ट शब्दात रविराजने सांगितलेलं असतं. हे सगळं ऐकून प्रियाचा तर तळपायची आग मस्तकातच भिडलेली असती आणि आता तिने आत्ताच कुठं सायलीला घराबाहेर काढलेलं असतं, तोच रविराज तिला लगेचच घेऊन आलेला असतो. आता खरंच खरंच ह्या प्रियाचा हा जो काही खोटा मुखडा आहे तो सगळ्यांसमोर येईल का आणि रविराजला पण कळून जाईल का की खरंच ही प्रिया माझी मुलगी नसून तर ही सायलीच माझी मुलगी आहे. हे सगळं मोठं खोटं हे प्रियाचंच आहे, तसंच नागराजचं आहे आणि या सगळ्यामागे महिपत आणि साक्षी पण आहेत. जेव्हा हे सगळं कळेल तेव्हा ह्या प्रियाचं हा रविराज काय करेल. तसंच आता आपल्या सायलीला एक हक्काचं माहेर, काही का होईना पण तिचं हक्काचं माहेर भेटलेलं असतं. तर आता मालिकेत अजून पुढे काय होईल हे पाहण्यासाठी विसरू नका ठरलं तर मग. आणि आजच आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटबद्दल शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.